मूर्तिजापुरात अट्टल दुचाकी चोरट्याच्या पोलिसांनी आवळल्या मुसक्या, चोरट्यांकडून आठ दुचाकी जप्त. पोलीस पोलिसांची मोठी कारवाई, पावणे चार लाखाच्या मुद्देमालासह जप्त. अल्पवयीन मुलाच्या मदतीने चोरट्याचा दु दुचाकीस्वारावर हल्ला. मूर्तिजापूर अलीकडे दुचाकी चोरीचे प्रमाण मोठ्या प्रमाणात वाढले होते. त्या संदर्भात पोलीस आरोपीच्या मागावर होते. नुकतीच एक दुचाकी चोरीची घटना घडली. या घटनेचा तपास करीत मूर्तिजापूर पोलिसांना सुगावा लागून चोवीस वर्षीय आरोपी आशिष दिनेश चव्हाण, राहणार जामठी खुर्द, तालुका मूर्तिजापूर याला मूर्तिजापूर पोलिसांनी अटक केली. मूर आरोपी आशिष दिनेश चव्हाण हा सराईत दुचाकी चोर असून तो एका अल्पवयीन मुलाच्या मदतीने वेगवेगळ्या ठिकाणावरून दुचाकी चोरत होता. त्याने आतापर्यंत अनेक दुचाकी चोरल्याची माहिती मूर्तिजापूर पोलीस स्टेशनचे ठाणेदार भाऊराव रा घुगे यांनी दिली. आरोपीच्या मुसक्या आवळल्यानंतर आरोपीकडून तीन लाख पंच्याहत्तर हजाराच्या चोरीच्या आठ दुचाकी हस्तगत केल्या असून त्यापैकी चार दुचाकी मालकाचा शोध घेण्यात आला आहे. दुचाकी मालकाचा शोध सुरू असून ज्या कुणाच्या असतील त्यांनी मूर्तिजापूर शहर पोलिसांशी संपर्क साधण्याचे आवाहनसुद्धा भाऊराव घुगे यांनी केले. सदरची कार्यवाही जिल्हा पोलीस अधीक्षक बच्चन सिंग, अप्पर पोलीस अधीक्षक अभय डोंगरे, मूर्तिजापूरचे उपविभागीय पोलीस अधिकारी मनोहर दाभाडे विभाग यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक भाऊराव घुगे, पोलीस हवालदार सुरेश पांडे, नंदकिशोर टिकार, सचिन दांदळे, मंगेश विल्हेकर, पोलीस कॉन्स्टेबल गजानन खेडकर, सचिन दुबे, स्वप्नील खडे, गोपाळ ठोंबरे यांनी केली. तसेच माना येथील police constable Jaykumar Mandaware, police station Mana यांचे सहकार्य लाभले. UuuTV news, Uddhav Kokane, Mana.